कर्जतमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा महिला मेळावा उत्साहात संपन्न.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा महिला मेळावा शेळके मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे यांच्यासह शिवसेना नेत्या मीना कांबळी, शीतल म्हात्रे, संध्या वाढवकर, शिल्पा देशमुख, नम्रता भोसले उपस्थित होत्या.
या प्रसंगी खासदार श्रीरंग बारणे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही एक चांगली योजना आहे, ती महाराष्ट्रातील प्रत्येक घरात पोहोचली असून सतरा ऑगस्टला राज्यातील एक कोटी एकोणचाळीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. या योजनेवर अनेक जण टीका करत आहेत, परंतु महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. या प्रसंगी जिल्हाप्रमुख संतोष भोईर, शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, शिवसेना युवासेना महिला आघाडी तसेच कर्जत खालापूर तालुक्यातील महिला उपस्थित होत्या. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.